जलदंड आणि दुर्गम असा दुर्ग म्हणजेच हा आहे संगमेश्वर तालुक्यातील शृंगारपूर गावातील श्री प्रचितगड, ज्याच्या प्रत्येक दगडात लपलेली आहे एक शौर्यकथा आणि इतिहासाचा ठेवा. तर आज होती संगमरत्न फाउंडेशन आणि आम्ही कोकणकर आयोजित प्रचितगड श्रमदान मोहीम क्रमांक 3. सकाळी साधारण 8:30 वाजता आम्ही आमच्या गड चढाईला सुरुवात केली आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच उत्साह होता, आपला गड आपली मोहीम. पण चढाई सुरू होताच पावसानेच स्वागत केलं. थंड वारा, दाट धुकं आणि सतत पडणारे पावसाचे थेंब, सगळं वातावरण एकदम जादुई झालं होतं. गडाची वाट थोडी घसरडी झाली होती, पण त्या पावसात चालण्याचा आनंद काही वेगळाच होता. प्रत्येक पाऊल म्हणजे एक साहसच होतं आणि प्रत्येक श्वासात जाणवत होतं, गड म्हणजे फक्त दगड नाही, तर आपल्या इतिहासाचं जिवंत प्रतीक आहे. साधारण दुपारी 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान आम्ही मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आणि वाटेतच आम्हाला भेटला एक बांबू पीट वायपर साप. हिरवट रंगाचा, पावसाने ओला झालेला तो साप अगदी रस्त्याच्या कडेला शांतपणे वेटाळून घालून बसला होता.